महिला अधिकाऱ्याला टॉर्चर करणं, त्यावेळेच्या महापौरांनी सदर पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करणं, तुकाराम मुंडेच्या विरोधामध्ये बोलू नका नाहीतर त्याचे गंभीर परिणाम होईल. मी साहेब याचा इतिहास राहिला आहे का 20 वर्षामध्ये त्याच्या 24 बदल्या झाल्या. एकमेव हा असा अधिकारी आहे, याला तर पुरस्कारच द्यायला पाहिजे. महानगरपालिकेमध्ये खिलवलं, अधिकार नसताना 20 कोटी रुपयाचे चेक इश्यू करणं, महिला अधिकाऱ्याला टॉर्चर करणं, त्यावेळेच्या महापौरांनी सदर पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करणं आणि मी आणि प्रवीण दटके यांनी लक्षवेधी या सभागृहामध्ये दाखल केलेली आहे आणि 2-3 दिवसामध्ये ते लक्षवेधी लागेल. परंतु अध्यक्ष महोदय, मीडिया आणि वर्तमानपत्रामध्ये 4-5 दिवसापासून हे प्रकरण सुरू आहे आणि म्हणून मुंडेच्या इशाऱ्यावर काल विधानसभेमध्ये मी दाखल झालो असता त्यांच्या 2 समर्थकांनी मला काल फोन केला, धमकी दिली का तुकाराम मुंडेच्या विरोधामध्ये बोलू नका नाहीतर त्याचे गंभीर परिणाम होईल. मी या संदर्भात अध्यक्ष महोदय या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे तक्रार केली आहे, विधानसभा अध्यक्षाकडे तक्रार केली आहे, पोलीस कमिशनरकडे तक्रार केली आहे आणि सीताबर्डी पोलीस स्टेशनमध्ये बी तक्रार केली आहे. आणि या तक्रारीची शासनाने तत्काल दखल घ्यावी आणि मला या ठिकाणी आपण संरक्षण द्यावं अशा प्रकारची माझी या ठिकाणी मागणी आहे. आणि तुकाराम मुंडे साहेब याचा इतिहास राहिला आहे का 20 वर्षामध्ये त्याच्या 24 बदल्या झाल्या. एकमेव हा असा अधिकारी आहे, याला तर पुरस्कारच द्यायला पाहिजे. आणि हा भ्रष्टाचार हा स्मार्ट VIP भ्रष्टाचार आहे, अधिकार नसताना त्यांनी केलेला आहे. आणि एखादा प्रश्न अगर आम्ही IAS अधिकाऱ्याच्या विरुद्ध विचारतो तर आम्हाला फोनवर अशा प्रकारची धमकी येते आणि म्हणून या अधिकाऱ्यावर तर कारवाई व्हावी, लेकिन या तक्रारीची आपण गंभीर नोंद घ्यावी अशा प्रकारची माझी अध्यक्ष महोदय आपल्याला विनंती आहे आणि तशी सरकारला आपण सूचना करावी अशी विनंती करतो. धन्यवाद.